छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर तालुक्यातील भीमनगर बाभुळगाव नांगरे येथे जीवन सहारा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता त्यागमूर्ती माता रमाई जयंती उत्सव निमित्त विविध क्षेत्रात सामाजिक, राजकीय, धार्मिक चळवळीतील कार्यकर्त्यांचा उल्लेखनीय कामाबद्दल समाजगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. यावेळी विचार मंचावर ज्येष्ठ साहित्यिक माननीय ऋषिकेशजी कांबळे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. सोबतच मास्टर के के प्रो अनिलजी कांबळे, मीनाक्षी जाधवसह मान्यवर उपस्थित होते. शेतकरी कृती समितीचे नेते महेश गुजर पाटील, धरमसिंग बिमरोट यांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलाय. लासूर स्टेशनमध्ये विविध सामाजिक कार्य, लोकांच्या अडीअडचणी व जनहितासाठी नेहमीच अग्रेसर असणारे रिपब्लिकन टायगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल त्रिभुवन, मोहसिन बागवान, बाबासाहेब जाधव, पोलीस पाटील रायपूर, पत्रकार अप्पासाहेब वंजारे, संपादक लक्ष्मण आघाडे, गौतमदादा सोनवणे, शंकर पठारे, डॉक्टर शंकर नन्नवरे, मिलिंद मकासरी आदींचा समावेश आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विनोद बागुल, लासूर स्टेशन, बाबासाहेब जाधव, पोलीस पाटील रायपूर यांनी केलं. यावेळी भदंत विभूर भंते प्रज्ञाशील यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली संस्थेचं काम मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये सुरू असून त्यांनी धम्म परिषद नागरी बाभुळगाव येथे घेतली असून काहीतरी आगळावेगळा उपक्रम समाजहिताचं काम करत असताना कुठेतरी जे लोक सामाजिक क्षेत्रामध्ये जनहिताचे काम करत असताना त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा या उद्देशानं संस्थेच्या वतीनं जीवन गौरव पुरस्कार वितरण करण्यात आलाय. अध्यक्ष बाबासाहेब सोनवणे यांनी यावेळी सांगितलं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग निमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.